हे दोघंही सकाळी सकाळी घोडे घेऊन आले पाये.
मामा, पावसाला आंघोळी करायचं का आपण?
हा, आंघोळ करायच्या पाऊस आल्यावर.
हा.
शीतलने दिले हे बघा हे छोटे छोटे टप, कारण की ना आज सगळीकडे पावसाचं वातावरण दिसतंय बघा.
मग पाऊस येतो ना.
आज शंभर टक्के पाऊस येईल असं वाटतंय. हे बघा इतकं खतरनाक वातावरण तयार झालेलं आहे हे बघा.
पाऊस येणार आहे.
तर आता साई आणि माऊली घे हातात, आपल्याला कांदे वाहायला जायचंय.
का बरं?
कांदे वावरात कांदे काढून ठेवले ना, ती घेऊन यायची.
कोणत्या कोणत्या वावरात या?
चल आता चल. तर हे बघा हे गोठ्यामध्ये आम्हाला ते कांदे ठेवायचे भरून. इकडं वावरामध्ये कांदे काढून ठेवले. चला पटकन,
चलो.
चला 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 पटकन.
मामा
हा चला पटकन, चल पटकन.
येतो मामा.
कोण आलं?
पप्पा
साईचे पप्पा आले ॲमेझॉनचं पार्सल घेऊन.
आपलाय का?
आपलं पार्सल नाही.
आम्ही पाऊस
चला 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 पटकन. हे बघा साईचे मम्मी आली बघा कांदे घेऊन.
पाऊस येऊ राहिला, पटापट वाहून घेऊ ना, चला.
हे बघा रोशन बी आला बघा पाठी भरून कांदे आणले त्यांनी. हे बघा हे सगळे कांदे व्हायचं काम सुरू झालंय. हे बघा इकडे वावरामध्ये कांदे काढून ठेवले.
मामा, मी काय बोललो माहिती ना?
हे बघा एवढे कांदे व्हायचे आपल्याला अर्जंट मध्ये.
सकाळी थेंब पडत होते, तुम्ही पाहिले नाही का?
हम्म थोडे थेंब पडले सकाळी सकाळी.
भरा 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 भरा.
त्याच्यामुळे तर काय काय चालले.
पाऊस आला ना ते कांदे भिजून जातील मग
ओ मामा,
हा
सावली.
मी काय बोललो माहिती? चला चला काने वा, आम्ही बचके आंघोळी करा.
जा, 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 जा.
हम्म अजून भर ना कांदे,
भर फुल पाटी भर ना.
पटापटा व्हायचे. एवढे ट्रॅक्टर भर असेल का कांदे?
असं बारकी ट्रॉली नाही राहत छोटी,
नसर लहान आहे.
हा
तेवढी भरून.
दे वै दे उचलून.
काय गरज नाही.
हे बघा कांदा सुद्धा किती भारी कांदे हे बघा, एक नंबर कांदा आहे.
त्याला अजून कलर आला.
तर माऊलीने घेतली आता डोक्यावर पाटी. हे बघा पाठीमध्ये पहा किती कांदे घेतले माऊलीने. चल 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 चल. आ तर आता शीतलने सुद्धा एक पाटी घेतली, ती पण कांदे वाहू लागणार आहे या ठिकाणी. हा
ते झाड कोणाचं होतं?
झाड आपलंच आहे ते. चला पटक्यान कांदे वाहून घ्या, बडबड करू नका. चला पटक्यान. इथं नाही, अरे इथं नाही ना, अरे गव्हाच्या गोण्या तिकडे तिकडे तिकडे.
तिकडे.
हा तिकडे बघा या ठिकाणी आम्ही जागा केली कांदे साचवण्यासाठी.
ओ मामा, ते नदी का होत मामा
हा बोल, दे इकडे. चला चला चला, बडबड करू नका आता, पहिले पटापटा कांदे वाहून घ्या. चला.
इथे
हे बघा रोशनने सुद्धा आणली बघा दुसरी पाटी.
पप्पा
तर अर्जंटमध्ये एक तासामध्ये आम्हाला कांदे या ठिकाणी गोठ्यामध्ये साचवून ठेवायचे कांदे, कारण की जर पाऊस आला तर पूर्ण कांद्याचं नुकसान होऊन जाईल. साई केव्हाचा हे झाड दाखवू राहिलं, हे शेवग्याचं झाड आहे, छोटं होतं इतक्या तेवढं मोठं वाढलंय, ते दाखवू राहिलंय.
गेलं ते झाडे.
हे बा, शीतलने सुद्धा एक पाटी घेतली बघा.
कुठे गेली?
चला पटक्यान.
आई, लय घाई झाली. पाऊस जर आला ना,
मला पावसाचं आंघोळ करायची.
पाऊस आला तर सगळे कांदे भिजल आपण. जरा जरा
आवरा पटापटा, पाऊस आला.
जा पटापटा, भिजले नाही पाहिजे.
हळूहळू पळू नको. हात न लावता पाटी डोक्यावर घेऊन आली पा शीतल. एवढी प्रॅक्टिस पाहिजे कांदे व्हायची, आहे की नाही? एक तासात कांदे वाहून होतील ना?
होतील ना मग.
माऊली, अरे बसला का घोड्यावर? कांदे वाहून घे ना पटक्यान. पाट्या कुठे ठेवल्या तुम्ही? हा, इकडे ठेवल्या का?
हे काय तुमच्या मागं?
चला बरं पटक्यान.
मामा, मला पाहतो.
चल. याला मारू नको रे. चल दरी पाटी पटकन घे लवकर. वा कांदे, निघा लवकर.
ही माझी साडी होती.